पेरणी बहुतेक शेतकऱ्यांची राहिलेलीच आहे आणि
आणि उकलायला सुरुवात केलेली आहे राब. तर मित्रांनो आता पेरणी करायला सुरुवात करत आहे. आणि
नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आले ते म्हणजे मित्रांनो शेतावरचा व्हिडिओ. तर आता पाऊस पडलेला तरी आता वीस ते एकवीस दिवस झाले असतील आणि राब पेरणी बहुतेक शेतकऱ्यांची राहिलेलीच आहे आणि त्यासाठीच म्हणजे आता आम्ही आलेलो आहोत शेतावरती, कारण पाऊस हा चालूच आहे आणि शेतामध्ये अजून पाणी चालूच आहे मित्रांनो. तर राब पेरणी करायला आम्ही आता आलेलो आहोत सर्व घरातली. तर बघूया आता वरती शेतावरती आपले पाणी किती आहे आणि राब आपल्याला पेरणी करायला मिळते का. तर चला तर मग व्हिडिओ आपण पाहूया. मित्रांनो जातानाच हे बघा मध्येच काही ठिकाणी राब पेरणी झालेली आहे, पण राबामध्ये पाणी असल्यामुळं व्यवस्थित राब पेरणी करायला मिळालेली नाही, तरीसुद्धा केलेली आहे, कारण आता दिवस नाही राहिलेले आहे, त्यामुळं पेरणी बहुतेक काही करून घेतलेली आहे, चालू आहे असं आहे. तर हे बघा जे पेरणी केलेले दाणे आहेत ते वरच्या वरच आहेत आणि काही चिखलामध्ये आहेत. तर आता बघूया, एक यावर्षी म्हणजे म्हणता येईल की जरा पाण्यामुळं राब पेरणीचा जो हंगाम असतो तो निघून गेलेला आहे आता. तरी आता ओल्या ह्याच्यामध्येच आपल्याला पेरणी करायची आहे. तर अजून इकडे पण बाकी आहे पेरणी करायची, इथे सुद्धा बाकी आहे, तर अजून केलेली नाही. तर बघूया आज आपले शेतामध्ये पेरणी करायसारखं आहे का. तर ते का मंथन आई प्रणाली पाटी आहे. तर काय मंथन, काय पाणी आहे का आपल्या शेतामध्ये? ते काय शेतामध्ये पाणी आहेच. तर मंथन बोलते तरी आम्ही आता पेरणी करणारच आहोत आज, काय होईल ते जाईल, पण आज पेरणी करणार.
शेतावरील खेकडे वगैरे पाहू शकता.
तर आमच्या वरच्या शेतामध्ये असं पाणी आहे आणि याच्यात म्हणजे पाणी वगैरे बघा कुठून अजून येत नाही, पण हे सर्व झरं आहे त्याच्यातले शेतातले तेच पाणी सध्या आता तुम्ही मारलेली आहे. तर गवत वगैरे बघा किती वाढलेलं आहे. तर त्यावेळीच जर राब पेरणी झाली असती तर एवढा राब झाला असता आणि आता पंधरा एक दिवसांनी आपल्याला लावणी करायला मिळाली असती. तर यावर्षी लावणी हे उशिरा होणार आहे. म्हणजे नाही केलं तरी अठ्ठ्याण्णव टक्के पेरणी केलेली नाही, काही दोन टक्के कोणी केली असेल तो लवकर घेऊ शकतो. तर आता इथे आपण राब पेरणी करणार आणि पेरणी अशी करणार की कुदलीने सर्व उकलणार आहोत हे आणि त्यानंतरच त्याच्यात राब पेरणी करणार, कारण नांगर वगैरे इथं नाही आहे, टिलर वगैरे येत नाही, त्यामुळे आता हाताने करणार. चला तर मग सुरुवात करूया. तर कुदल्याने उकलायला सुरुवात केलेली आहे राब.
चला आता मी सुरुवात करतोय. खतरनाक.
या म्हणताना चल सुरुवात करायचं, होऊन जाऊ दे लवकरच, तर सुरुवात कर. मंथनची कुदली ती आहे छोटी.
आबो आबो
दमाने तसं नाही, दमत माणूस. हे बा लूस टाका चल.
निकल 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 निकल.
तसं नको आरचे.
तर मित्रांनो आता पावभाग झालेला आहे उकलून, पाहू शकता ओला आहे भरपूर. तर आणि मी आहे ते ह्याच्याने आता असा एक कुदला बनवला इथेच, त्याला काय डाचं वगैरे नाही, म्हणजे लोखंडी, तर त्यांनीच असं उकलतोय. तर मंथन आणि प्रणाली आणि आई जोरजोरात सर्व चालू आहे. तर आता पावभाग झाला आहे. चला तर मग सुरुवात करतो पुन्हा. तर मित्रांनो पहिले सुद्धा अशीच म्हणजे या कुदलीने सर्व उकलून राब टाकायची आणि बहुतेक कारण पहिले खूप अशी म्हणजे मेहनत करायची आणि तीच परंपरा अजून आम्ही ह्या शेतावरती म्हणजे ठेवलेलीच आहे. दरवर्षी हा म्हणजे कुदल्याने आणि कुदलीने उकलून हा राब पेरणी केली जाते. तर ही चालू आहे अजून. तर मित्रांनो दम झालेला आहे पूर्ण, घामाघूम झालेला आहे, कारण झाला तरी आता पाव भाग राहिलेला आहे, पाऊण भाग झालेला आहे मित्रांनो. तर आता थोडा जोर धरतो आणि मग पेरणी करतो. चला तर मग आणखीन एकदा उकलून घेतो.
तर मित्रांनो कोणतीही गोष्ट मेहनत केल्याशिवाय फल नाही भेटत, त्याचं हे जागतं उदाहरण आहे मित्रांनो. तर चला तर मग मित्रांनो आता आपण उकलून घेऊया, दम झाला आहे मित्रांनो. तर मित्रांनो पूर्ण राब उकलून झालेला आहे आणि तो थोडा आहे तो मंथन उकलत आहे, पाहू शकता. मंथननी पण भरपूर मदत केलेली आहे आणि सर्व आम्ही घरातली आता आलेलो आहोत आणि राब पूर्ण उकलून झालेला पाहू शकता. आणि आता पेरणी करतो मित्रांनो. बारीक रिमझिम पाऊस आता चालू झालेला आहे, पाहू शकता. हा बघा रिमझिम पाऊस चालू आहे आणि त्याच्यात ऊन पण आहे. तर ऊन पाऊस पडतोय. तर मित्रांनो आता पेरणी करायला सुरुवात करत आहे आणि हे भात आहे साधनाचं, बारीक दाणा आहे बघा, पाहू शकता. तर आता मस्त सुरुवात करतो पेरणी करायला. तर चला सुरुवात करू म्हणता.
हा करा.
तर हे असं राब पेरणी आहे. तर भात पेरणी केल्यानंतर असं आहे ह्याच्यावरती झोपा किंवा कुदलीने असं आपल्याला ते दडकून घ्यायला लागतं. तर ते दाणा त्याच्यामध्ये मातीमध्ये दडकला की लवकर मुकूर येतं त्यांना. त्यामुळं असं पूर्ण राब पेरणी केल्यानंतर कुदली वगैरे काय झोपा वगैरे फिरवायला लागतं. चला तर मग मित्रांनो आता मी पण ह्याच्यावर फिरून घेतो. तर शेतावरच्या देवाला नारळ आता. तर मित्रांनो राब पेरणी वगैरे सर्व करून झालेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी जायला. तर काय म्हणताय, प्रसाद वगैरे झाला, नारळ वगैरे फोडून आता प्रसाद खात आहोत आणि आता घरचा रस्ता. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर लाईक शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येत आहेत. तर भेटूया दुसऱ्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.